अशा पद्धतीनं भेंडीची भाजी करून बघाल ना तर खात्रीनं सांगते, एक भाकरी खाणारे नक्कीच दोन भाकरी खातील. ज्यांना भेंडी आवडत नाही ते देखील भेंडी आवडीनं खातील. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण एका वेगळ्या पद्धतीने केली भेंडीची भाजी बनवतोय, जी तुम्ही याआधी कधी खाल्ली पण नसेल. इतकी मस्त चविष्ट, तेही अगदी घरातल्याच साहित्यामध्ये बनवून तयार होते. अगदी साधी सोपी ही रेसिपी तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी इथं तर बघा मी पाव किलो इतकी ही भेंडी घेतली. आता ही जी भेंडी आहे तर ती मी 3 ते 4 जणांसाठी बनवते. सुरुवातीला हे भेंडी आपण स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहोत. 2 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून झाली की यातलं पाणी निथळून एका कॉटनच्या कपड्यावरती ही भेंडी काढून स्वच्छ अशी पुसून घेणार आहोत. भेंडी पूर्ण आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे, जेणेकरून भेंडी अजिबात चिकट होत नाही. संपूर्ण जी भेंडी होती तर ती मी अशा पद्धतीने एका कॉटनच्या कपड्यावरती ठेवून ती छान अशी कोरडी करून घेतली. आता कोरडी करून घेतलेली भेंडी आपण चिरून घेणार आहोत. तर चिरताना थोडा वेगळ्या पद्धतीने ही भेंडी चिरतोय. पुढचा आणि पाठीमागचा देठाकडचा भाग काढून घ्यायचा आणि एकामध्ये 2 मोठे तुकडे करून त्यामध्ये उभे काप करून घेतोय. ही भेंडी आहे ना तुम्ही साईड डिश म्हणून असू दे किंवा भाजी म्हणून कशीही खा, मस्तच लागते. तर सगळी जी भेंडी आहे ती मी अगदी अशा पद्धतीनं कट करून घेते. तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी करत असाल तर ती कोणती पद्धत आहे हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर संपूर्ण भेंडी बघा माझी उभ्या आकारामध्ये कट करून तयार झाली. त्यानंतर साधारणपणे 8 ते 10 लसूण पाकळ्या त्या पण मी अशा उभ्या उभ्या कट करून घेतल्या. आता सगळं कटिंग करून झालंय, भाजी करायला घेऊ. त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवला. पॅनमध्ये सुरुवातीला 2 मोठे चमचे तेल घातलं. तेल कडकडीत तापलं की 1 चमचा मोहरी घातले, 1 चमचा जिरे घालायचे. त्यानंतर आपण जो लसूण चिरून घेतला होता तो लसूण घालायचा. या रेसिपीमध्ये ना लसणाचा वापर भरपूर होतो आणि लसणाची जी काही टेस्ट आहे ना त्यामुळेच ह्या भेंडीची भाजीची चव अगदी भन्नाट लागते. आता सुरुवातीला 2 मिनिटं हा लसूण परतवून घ्यायचा. जास्त आपल्याला हा लसूण लालसर अजिबात करायचा नाहीये. 2 मिनिटं झाल्यानंतर लगेचच ही कट करून घेतलेली संपूर्ण भेंडी आपण ह्या लसूणमध्ये टाकून गॅस ना थोडासा मोठा ठेवून एक 2 ते 3 मिनिटं आपण परतवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आपण ही भेंडी करतो ना तेव्हा नेहमी भेंडी परत असते वेळी गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे भेंडीचा चिकटपणा पटकन कमी होतो. तुम्ही जर गॅस अगदी मध्यम ठेवलात आणि भेंडी परतत राहिला तर भेंडीचा चिकटपणा अजिबात कमी होत नाही आणि त्याबरोबर ती वातड पण होते. साधारणपणे 2 ते 3 मिनिटांनंतर बघा हलकी अशी भेंडी मऊ पडायला सुरुवात होते. आता छान अशी मऊ पडावी म्हणून हे सगळं मिक्स केलं आणि झाकण ठेवून आपण एक 3 ते 4 मिनिटं ही भेंडी मऊ करून घेतोय. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भेंडीचा रंग पण छान असा बदलला गेलेला आहे आणि थोडीफार भेंडी अशी मऊ पडायला पण सुरुवात झाली.
पुन्हा आपल्याला अजून थोडीशी मऊ करायची आहे म्हणून पुन्हा झाकण ठेवून पुन्हा आपण वाट पाहतोय. भेंडी एकदा छान मऊ पडली की रेसिपी अगदी पटकन बनते. तर पुन्हा बघा 2 मिनिटं झाकण ठेवून मी काढून घेतलं. छान अशी वाफ आली आणि भेंडी पण बघा अगदी मस्त मऊ पण झाली आणि त्याबरोबर भेंडीचा संपूर्ण चिकटपणा पण निघून गेलाय. तर इथंपर्यंत आपल्याला ही भेंडी पूर्ण परतवून घ्यायची. त्यानंतर पाव चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं मी. त्यानंतर 1 चमचा आपण याच्यामध्ये गरम मसाला घालतोय. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तुम्ही धने जिऱ्याची पूड पण याच्यामध्ये वापरू शकता. चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर आपण 2 मोठे चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घालतोय. ह्यामुळे ना भेंडीला छानपैकी असा क्रंचीनेस येतो आणि त्यामुळे बाइंडिंग पण मस्त येतं. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे मसाले घातल्यानंतर गॅस बारीक करायचा म्हणजे ते अजिबात जळणार नाहीत. मस्तपैकी सगळे मसाले भेंडीसोबत अगदी छान चिकटले गेलेत. बघता क्षणी ती भेंडी खावीशी वाटते. तुम्हाला आणखीन जर भेंडी कुरकुरीत करायची असेल तुम्ही आणखीन थोडा वेळ देखील हे भेंडी मध्यम गॅसवरती परतवू शकता. पण मला जास्त कुरकुरीत भेंडी अशी नको होती, त्यामुळे मी छान अशी भेंडी परतवून घेतली. अगदी मस्त भेंडी छान शिजली पण गेली आणि मसाला पण मस्त झालाय. गॅस बंद करून ही भेंडी आपण सर्व करून घेऊयात. तर आज आपण ना लसुणी भेंडी बनवली, त्यामध्ये लसणाचा वापर भरपूर आहे. अजिबात आपण याच्यामध्ये कांदा किंवा टोमॅटो काहीही वापरलं नाहीये, तरी मात्र ही भेंडीची चव अगदी भन्नाट लागते. मुलांचा टिफिन असू दे किंवा वेगळ्या पद्धतीची भाजी म्हणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एक भाकरी खाणारे नक्कीच 2 भाकरी खातील, इतकी मस्त भाजी. वरून आता भरपूर सारी आपण कोथिंबीर घालायची आणि ही गरमागरम भाजी तुम्ही भाकरी, चपाती अगदी कशासोबतही सर्व करू शकता. पण मी तुम्हाला सांगेन, जर लसुणी भेंडी करत असाल तर ह्यासोबत नक्की भाकरी सर्व करा, जेणेकरून ह्याची चव आणखीन छान लागेल. तर आपली भाजी तयार झाली. तुम्हाला आजची माझी ही भाजीची रेसिपी कशी वाटली हे तर मला कळवा आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे पण कमेंट करून सांगा. तुम्हाला माझी आजची ही लसुणी भेंडीची रेसिपी आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटणार आहोत, तोपर्यंत मस्त
रहा. धन्यवाद.